शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, काल मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि जवळजवळ कर्जमाफीच्या आशा आता मावळल्या आहेत आणि कर्जमाफी होईल, कर्जमाफी केली जाईल याच्या ज्या काही आशा होती ती आता पूर्णपणे संपलेली आहे. मागे कृषी मंत्री जे आहेत त्यांनी वेळोवेळी शेतकऱ्याचा एक दोन वेळी अपमान केला, त्यामुळे काही संघटना, काही शेतकरी नेते ते आहेत तर त्यांच्या विरोधात बोलत होते, विरोधात निवेद निवेदनं दिले, कर्जमाफी संदर्भात जे आहे ते संकट काही संघटनांनी आवाज उठवला. तर त्याचं समाधान करत त्या जे काही आपले कृषी मंत्री आहेत त्यांनी सांगितलं होतं की येत्या जे मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये आम्ही याबद्दल चर्चा करू आणि काय ते योग्य निर्णय त्या ठिकाणी घेऊ. मग आता खरंच या जी काही बैठक झाली, मंत्रिमंडळाची बैठक झाली, यामध्ये कर्जमाफीबद्दल काही चर्चा झाली का? झाली तर नेमकी चर्चा काय झाली, का चर्चा झालीच नाही? तर त्याच संदर्भात जे आहे ते आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. मित्रांनो बघा, याच्यामध्ये कर्जमाफी कर्जमाफी हा शेतकऱ्याचा जो विषय आहे तो फारच गंभीर बनत चाललेला आहे आणि कर्जाचा फास हा शेतकऱ्याच्या गळ्याभोवती जास्तच हा आवळत चाललेला आहे. आता विषय याच्यामध्ये कसा झालेला आहे की बँकेनं वसुलीचा तगादा लावलेला आहे. आपले जे काही अर्थमंत्री होते त्यांनी एकतीस मार्च पूर्वीच सांगितलं होतं की शेतकऱ्यांना तुम्ही कर्ज भरा, कारण आमच्याकडे सध्या पैसा नाही, वेळेवर त्यांनी अशा पद्धतीत सांगितलं. आणि त्याही नंतर पुन्हा जे काही आपले कृषी मंत्री आहेत त्यांना वाटलं की आता जनता भडकेल किंवा मग लोक इथून द्वेष निर्माण होईल, मोर्चे आंदोलन निघतील, त्यावर त्या गोष्टीवर पांघरून टाकत त्यांनी सांगितलं की बुवा येत्या मंत्रिमंडळात जी बैठक होणार आहे, मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, त्या बैठकीमध्ये जे आहे ते आम्ही कर्जमाफी संदर्भात बोलू, असं करून जे काय आहे ते वेळ त्यांनी मारून नेली होती. मग कालच्या बैठकीमध्ये काही चर्चा झाली का? तर नाहीये. आता याच्यामध्ये काही महत्त्वाचे त्यांनी निर्णय घेतले. त्याच्यामध्ये मच्छीमारांना शेतीचा दर्जा देण्यात आला. त्यामध्ये मच्छीमारांना जे काही आहे ते आता जितके शेतीला सुविधा मिळतात, शेती शेतकऱ्यांसाठी सुविधा मिळतात, त्याही आता मच्छीमारांना सुद्धा मिळणार मिळणार आहेत, पीक विमा असो किंवा इतर सुविधा असो. त्यानंतर सातारा येथे जे आहे ते सातारामधल्या नायगाव येथे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक उभारण्याकरता त्याच ठिकाणी जे काही महिला प्रशिक्षण केंद्र आहे त्याला सुद्धा काही निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आहे आणि त्या स्मारकासाठी एकशे बेचाळीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यानंतर गोसीखुर्द धरणासंदर्भातले काही निर्णय असोत, त्यानंतर पुन्हा जे महसूल विभागाअंतर्गत कंत्राटी कर्मचारी असोत त्याच्या काही पगारी वाढलेल्या आहेत त्या संदर्भात निर्णय असो, हे असे काही निर्णय त्याच्यामध्ये झाले. परंतु याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कर्जमाफीचा, शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय सुद्धा त्या ठिकाणी मांडण्यात आलेला नाहीये. म्हणजे इथं शेतकऱ्यांना नुसतं एक त्यांची शेतकऱ्यांची वेळ मारून नेली आहे आणि शेतकऱ्याचा पुन्हा एकदा तोंडकीत मारल्यासारखं शेतकऱ्याचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. कारण शेतकऱ्याला यांनी तुच्छ आणि फालतू त्या ठिकाणी समजलेला आहे. म्हणजेच ज्यावेळेस समजा आता तो निवडणुकीचा भाग झाला, आता त्यावर कितीदा बोलायचं, त्याच्यावर बोलून झालंय, सगळं संपलंय, तो विषय संपलाय, त्यांनी आश्वासनं दिले मोठे मोठे, आपल्याला गाजर दिले शेतकऱ्यांनी. त्याचं असं वाटलं शेतकऱ्याला की बाबा आता आपल्याला शासन जे आहे सत्तेत आल्याच्या नंतर कर्ज माफ करेल, मग आपल्या जे काही कर्जाचा फास आहे तो गळ्याभोवतीचा या शासनामार्फत जे आहे ते आपल्याला तोडल्या जाईल आणि नंतर आपण कर्ज मुक्त होऊ. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आता त्याच्याही नंतर शेतकऱ्याचा वेळोवेळी यांनी जे काही आहे ते अपमानच त्या ठिकाणी केलेला आहे. आणि आता जर बघायचं झालं तर एक शेवटची आशा होती याच्यामध्ये की या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जे आहे ते काहीतरी कर्जमाफी संदर्भात निर्णय होईल, परंतु अजिबात या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा निर्णय झालेला नाहीये आणि आणि आता कर्जमाफीच्या आशा ह्या पूर्णपणे संपलेल्या आहेत. बँकिंगचे जे लोक आहेत ते आता कर्ज भरण्यासाठी तगादा लावत आहेत. सरकारनं कर्ज भराही म्हणलं नाही आणि कर्ज नकाही भरू असं म्हणलं नाही, म्हणजेच एकदम झुलवत ठेवलेलं आहे. फक्त कृषी मंत्री जे काही अर्थमंत्री होते त्यांनी एकतीस मार्च पूर्वी एक सहजच मस्करी करत त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही कर्ज भरून टाका, परंतु त्याच्याही नंतर त्याची सारवासारव करत काही त्याच्या मंत्रिमंडळातले जे मंत्री असोत त्यांनी काही शेतकऱ्यांनी त्याला जाब विचारल्यानंतर सांगितलं की बाबा आम्ही याच्यावर पुन्हा विचार करू, पुन्हा बोलू. म्हणजे एकदम शेतकऱ्यांना फक्त आणि फक्त झुलवत ठेवलेलं आहे, म्हणजे एक थकबाकीदार बनवलेला आहे आणि ही फक्त त्यांची जी आहे ते वेळ त्या ठिकाणी मारून नेलेली आहे. मग शेतकऱ्याच्या मनात आणखीनही प्रश्न आहे, कर्ज भरायचं की मग नेमकं माफ होणार आहे? आता भरलं तर पुन्हा माफी झाली तर मग त्याही शेतकऱ्यांना वांदे आहेत की ज्या शेतकरी आता कर्ज भरतायत आणि मग नवीन चालू बाकीवाल्याचं तर ते शासन जे आहे ते त्या ठिकाणी काही करतच नाही, माफ करतच नाही, थकबाकीदाराचंच कर्ज त्या ठिकाणी माफ होतं. म्हणून शेतकरी जे आहे ते पूर्णपणे आता या कर्जासाठी जो आहे तो थांबला आहे. आणि जेवढ्या काही आत्महत्या होत आहेत, जेवढ्या काही शेतकऱ्याचे मृत्यू आहेत, याला कारण म्हणजेच आणि याला जबाबदार म्हणजेच एक कर्ज. त्या कर्जापायी जे आहे ते शेतकरी आत्महत्या करतात. आता याच्यामध्ये आता बऱ्याचशा शेतकऱ्याला जे काही अडचणी असतात, कुणाचं लग्न असतं, कुणाचं काही आणखीन प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे जे काही हे झालेलं कर्ज आहे त्यामुळे भरपूर शेतकरी हे आत्महत्या करतात आणि त्या कर्जाच्या विळख्यातून सुटण्यासाठी भरपूर ते प्रयत्न करतात, परंतु तो विळखा त्याचा सुटत नाही. आणि सरकारचे जे काही असे आश्वासनं आहेत, सरकारचे जे काही धोरणं आहेत, याच्यामध्ये शेतीमालाला भाव न मिळणे, त्यानंतर जे पिकवलंय त्याचीही सुद्धा समजा आता एम एस पीनं जे काही आहे ते त्यांचं ठरलं होतं त्यांनी विकत घेण्याचं जे हमी भावावर, तेही माल पूर्ण न उचलला. आजही शेतकऱ्याच्या याच्यामध्ये हजारो टन हजारो क्विंटल माल जशा तसा पडून आहे. या या सगळ्या गोष्टीचं एकंदरीत पाहता झालं तर शेतकरी पुरता मेटाकुटीला आलेला आहे आणि शेवटी तो या सगळ्या गोष्टीचं बघता आत्महत्येचं पाऊल उचलत आहे. त्यामुळं सरकारनं जे काही आहे निवडणुकीपूर्वी दिलेले आश्वासनं आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करावेत ही एक अशी विनंती आहे. आणि आता जे आहेत ते काल जे बैठक झाली याच्यामध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल कोणताही निर्णय त्याच्यामध्ये घेण्यात आलेला नाही. आता ही कर्जमाफी होते का मग तशीच पडून राहते ह्या येणारा काळच सांगू शकतो. तुर्तास तरी या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कोणताही कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आलेला नाही किंवा कोणतीही कर्जमाफीबद्दल चर्चा करण्यात आलेली नाहीये. तुर्तास तरी या माहितीस्तव इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.